आज 7 सप्टेंबर 2025, खग्रास चंद्रग्रहण. हे चंद्रग्रहण साधारण 3.5 तास आहे आणि हे आज सहज दिसले. आज धोधो बरसणारा पाऊस थांबला आणि त्यामुळे आकाश निरभ्र होते आणि त्यामुळे सहज चंद्र कसा पृथ्वीच्या छायेमध्ये लपला जातोय हे टिपता आलं. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि चंद्रग्रहण दिसतं. चंद्रग्रहण ही एक वैज्ञानिक खगोलीय घटना आहे, नैसर्गिक घटना आहे. चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होतं आणि बरेच वेळेस ते कमी वेळेचं असतं, त्यामुळे बघितलं जात नाही. पण आज अगदी 3-3.5 तासाचा कालावधी असल्यामुळे आपण ते सहज बघू शकतो. खूप सुंदर दिसत आहे. कुठल्याही आजूबाजूला ढग नाही आहेत त्यावर आलेले आणि चंद्र नंतर कसा पूर्ण पृथ्वीच्या छायेखाली झाकला गेला आहे, अगदी चंद्राची कोर होईपर्यंत. थोड्या वेळाने यावर पडलेली जी छाया आहे या प्रछायेतून चंद्र बाहेर येईल आणि पुन्हा प्रकाशित होईल. तो कदाचित दिसेल की नाही माहीत नाही, पण सध्या तरी आकाश खूप निरभ्र होतं आणि त्यामुळे खूप छान चंद्रग्रहण पाहता आलं. चंद्रग्रहण पाहिल्याने डोळ्यांना कोणताही त्रास होत नाही. सूर्यग्रहणाचं तसं नसतं, आपल्याला कधीही सूर्यग्रहण पाहता येत नाही, म्हणजे त्यासाठी विशिष्ट प्रकारचे चष्मे वगैरे लावावे लागतात. पण आज अगदी वातावरण छान असल्यामुळे पूर्ण गोल असलेला चंद्रचा प्रकाश कसा कसा कमी होत गेला आहे. हे चंद्रग्रहण पूर्ण भारतभर दिसणार आहे आणि सगळीकडेच बऱ्यापैकी पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे आज हे पाहण्याची चांगली संधी आहे. तेव्हा असा चंद्र खूप सुंदर दिसतोय. विद्यार्थ्यांना तर हे समजून सांगण्यासाठी चंद्रग्रहण पाहणं खूप गरजेचं आहे आणि दाखवणं. विद्यार्थी आणि निसर्गप्रेमी त्यासाठी ग्रहण बघण्यासाठी खूप उतावीळ असतात, कारण त्याचा अभ्यास करायचा असतो वैज्ञानिकांनाही. तेव्हा हे आज तर बघू शकतात, खूप सुंदर दिसलं आहे. अर्ध्याच्या वर जवळपास ग्रहण लागलेलं आहे. हळूहळू चंद्राची अगदी कोर राहीपर्यंत आज चंद्रग्रहण बघता आलं. आता सध्या अर्धा चंद्र झालेला आहे.
जेव्हा चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत येतो त्यावेळेस खग्रास चंद्रग्रहण होतं. पृथ्वीच्या दाट सावलीमध्ये शिरल्याने चंद्रावर सूर्यप्रकाश पडत नाही. अशी ही चंद्राची कोर दिसत आहे आता. जवळपास 3/4 भाग जो आहे चंद्राचा, 3/4 तो झाकला गेला आहे आणि अगदी चंद्राची कोर दिसतीये. अजिबात ढग नसल्यामुळे अशी चंद्राची कोर लागेपर्यंत ग्रहण बघता आलं. हा आनंद काही वेगळाच होता. आणि ग्रहण आज खूप वेळ आहे. तर सुंदर कोर दिसत आहे. टेरेसवरून आज सहज पाहता आलं. बऱ्याच ठिकाणी ग्रहण पाहण्यासाठी कॅम्प लावले जातात, पण त्यासाठी निसर्गाची साथसुद्धा हवी असते. कारण जर आभाळ असेल, ढगांची गर्दी असेल तर चंद्र दिसत नाही. परंतु आज वैज्ञानिकांना, खगोलप्रेमींना ही खूप चांगली संधी आहे. जेव्हा चंद्र पृथ्वीच्या छायेतून बाहेर येईल तेव्हाही बहुतेक दिसणार आहे, कारण आकाश अजूनही निरभ्र आहे, कुठलेही ढग नाही आहेत, तेव्हा तेही आपण टिपूयात.